नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण खूप छान अशी बॅग तयार करायची आहे. यामध्ये आपण घरातील सर्व साहित्य ठेवू शकतो किंवा प्रवासातही घेऊन जाऊ शकतो. हे पहा, याची रुंदी मी 40 इंच घेतलेली आहे, उंची 40 इंच घेतलेली आहे व रुंदी याची 22 इंच घेतलेली आहे. हे दोन गोल आपण कट करून घेतलेले आहेत. हे गोल 12-12 इंचाचे आपण कट करून घ्यायचे आहेत किंवा 10-10 इंचाचे सुद्धा आपण कट करून घेऊ शकता. आणि याला चेन आपण येथे 40 इंच रुंदीची घ्यायची आहे. जेवढे आपले कापडाची रुंदी आहे तेवढीच आपण चेनची रुंदी घ्यायची आहे. हे पहा, हे असे आपण सर्व कापड घेतलेले आहेत. आता आपण जो चौकोनी पीस घेतलेला आहे, प्लॅस्टिकची पिशवी आहे आपल्याकडे, जी किराणा बाजाराची आपल्याला भेटते, तिचाच वापर आपण येथे केलेला आहे. हे पहा, आपण कापड ठेवलेलं आहे बोरीवरती, म्हणजेच त्या पिशवीवरती प्लॅस्टिकच्या व आपण आता इथे टिपा देऊन घ्यायच्या आहेत. चारी साईडनी शिवायचे आहे व मधी मध्ये सुद्धा याला टिपा देऊन घ्यायच्या आहेत. हे पहा, हे आपण अशा टिपा द्यायच्या आहेत, उभ्या आडव्या टिपा द्यायच्या आहेत व चारी बाजूनी आपण हे चारी कोपरे कापड त्या पिशवीला आपण शिवून घ्यायचे आहे. ही किराणा बाजारामध्ये आपल्याला गहू ज्वारी या पिशव्यांमध्ये भेटते, ती पिशवी आहे ही, तिचाच इथे आपण वापर करायचा आहे. म्हणजे आपण जी बॅग शिवणार आहोत ती कडक अशी दिसते, व्यवस्थित अशी उभी राहते, त्यासाठी आपण इथे त्या पिशवीचा वापर केला आहे. आपण कापड घेतलेला आहे व अस्तर न वापरता आपण येथे त्या पिशव्यांचा, प्लॅस्टिकच्या पिशव्यांचा वापर केलेला आहे. हे पहा, आपण याच्या चारी साईड शिवलेल्या आहेत. आता आपण एक्स्ट्राचे जे कापड आहे ते कट करून घेणार आहोत व त्याचबरोबर येथे मधोमध आपण टिपा देऊन घ्यायच्या आहेत. थोडे थोडे अंतर सोडून या टिपा द्यायच्या आहेत, म्हणजे आपण ज्यावेळेस ही पिशवी शिवतो ती व्यवस्थित अशी दिसते, त्याची फिनिशिंग छान दिसते. यासाठी आपण अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. हे पहा, आपण थोडे थोडे अंतर सोडून अशा टिपा देऊन घ्यायच्या आहेत. आता हे जे गोल आपण कट करून घेतलेले आहे ते प्लॅस्टिकच्या पिशवीचे गोल कट केलेले आहेत व कापडाचेही गोल आहेत. त्याच्यावरती आपण आता इथे टिपा देऊन घ्यायच्या आहेत, गोल शिवून घ्यायचे आहेत. त्यालासुद्धा आपण उभ्या आडव्या टिपा देऊन घ्यायच्या, म्हणजे त्याची फिनिशिंग ही खूप छान अशी दिसते. हे पहा, हे असे आपण कट करून घेतलेले आहे. आता दुसराही गोल आपण त्याच पद्धतीने शिवून घ्यायचा आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण इथे कट करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा शॉपिंग बॅग, पाऊच, पर्स तयार करून दाखवलेले आहेत. पोटली बॅगसुद्धा तयार करून दाखवलेली आहे घरातील ब्लाऊज पिसापासून. हे पहा, आता आपण याला चेन बसून घ्यायची आहे. हे जे आपले कापड आहे त्याला आपण चेन बसवून घ्यायची आहे. चेन याला एक साईडला शिवून घ्यायची.
व दुसऱ्या साईडला जो आपण गोल शिवलेला आहे तो चेनच्या दुसऱ्या साईडला आपल्याला शिवायचा आहे. खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही बॅग शिवून दाखवत आहे. हे पहा, आता याच्या या दुसऱ्या साईडला आपण जे आपलं गोल जे कट करून घेतलेले आहेत कापडाचे व जे शिवून घेतलेले आहेत प्लॅस्टिकच्या बोरीवरती ते दुसऱ्या साईडला आपण शिवून घ्यायचे आहे. याला दाबटीप देऊन घेतलेली आहे म्हणजे आपली चेन व्यवस्थित अशी बसते. या साईडला आपण आता हा गोल शिवून घेऊया. हे पहा, हे असे आपण माप घ्यायचे आहे व जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. आता आपण हे जे कापड आहे ते उभी याला टीप देऊन घ्यायचे आहे व त्यानंतर दोन्ही साईडला आपण गोल शिवून घ्यायचे आहेत म्हणजे आपली बॅग व्यवस्थित अशी तयार होते. आपण यामध्ये घरातील साहित्य भरपूर ठेवू शकतो. यामध्ये आपले भरपूर कपडे व्यवस्थित असे बसतात. हे पहा, हे असे आपण येथे टीप देऊन घेतलेले आहे. इथे आपण डबल टीप द्यायची आहे. आता ही जी चेनची दुसरी साईड आहे त्याला आपण हे जो गोल शिवलेला आहे तयार केलेला आहे तो इथं शिवून घ्यायचा आहे. हे पहा, खूप सोप्या पद्धतीने आज आपण येथे ही बॅग तयार करणार आहोत. याला आपण तुम्ही तुमच्या आवडीनुसार बंद बसवू शकता. तुम्हाला जर ही बॅग प्रवासात न्यायची असेल तर तुम्ही याला बंद शिवू शकता. यामध्ये तुम्ही बरेचसे साहित्य ठेवू शकता. हे पहा, येथे आपण ही चेन जे गोल आपण तयार केलेला आहे त्याला बसवून घेतलेली आहे. एक बाजू आपली शिवून तयार झालेली आहे. आता दुसऱ्या साईडला सुद्धा आपण हा गोल असाच शिवून घ्यायचा आहे. हे पहा, याचे बरोबर व्यवस्थित असे माप घ्यायचे आहे व एक्स्ट्राचे कापड कट करून त्यावरती हा गोल ठेवून आपण शिवून घ्यायचा आहे. खूप कमी वेळामध्ये आपली ही बॅग शिवून तयार होते. खूप सोप्या पद्धतीने मी ही बॅग शिवून दाखवलेली आहे. मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण आता ही बॅग उलटसुलट करून पाहूया. ही अशी आपली बॅग तयार झालेली आहे. तुम्हाला याला बंद बसवायचे असतील तर तुम्ही बंद बसवू शकता. हे पहा, तुम्ही पाहू शकता खूप उंच अशी आपली ही बॅग तयार झालेली आहे. यामध्ये बरेचसे आपले साहित्य बसून जाते. हे पहा, मी इथे तुम्हाला यामध्ये कपडे ठेवून दाखवत आहे. आजची ही बॅग तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा व व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.